नमस्कार मित्रांनो, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनगाथीवरती हा पहिला एपिसोड असणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कसा झाला आणि त्यांच्या जन्मापूर्वीचा काळ कसा होता, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच त्यांचे शिक्षण कशा प्रकारे झाले हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती खूपच बिकट होती. संपूर्ण महाराष्ट्रात मुघल साम्राज्य, निजामशाही, आदिलशाही आणि काही स्थानिक सरदार यांच्यात संघर्ष सुरू होता. त्यावेळेस निजामशाही अत्यंत कमकुवत झाली होती आणि मुघल निजामशाही संपवण्याच्या तयारीत होते. त्यानंतर आदिलशाही व मुघल एकमेकांच्या विरोधात आले आणि कधी कधी एकत्र येऊन राजकीय खेळी करत होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे अत्यंत कुशल योद्धा होते. शहाजीराजांचे एकच स्वप्न होतं की एक स्वतंत्र मराठा सत्ता निर्माण करणे. पण शहाजीराजांना माहित होतं की जर ते थेट सत्ता दाबण्याचा प्रयत्न करतील तर मुघल आदिलशाही एकत्र येऊन त्यांचा नाश करतील. मग अशातच शहाजीराजांची पत्नी जिजाबाई या गर्भवती होत्या. मग शहाजीराजांनी जिजाबाईंना सुरक्षित राहण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरती थांबवले होते. मग पुढे 19 फेब्रुवारी 1630 रोजी फाल्गुन वैद्य तृतीयेला जिजाबाईंनी शिवनेरीवरती एक तेजस्वी पुतळा जन्म दिला, ज्याचे नाव शिवबा ठेवले. त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मासाठी किल्ल्यात एक मोठा मंगल सोहळा झाला. मग जिजाबाईंनी बालपणापासून शिवबाला रामायण, महाभारत, संतवाङ्मय आणि भारतीय संस्कृतीच्या आदर्शांवर घडवायला सुरुवात केली. मग पुढे शिवनेरी किल्ल्यावर काही काळ राहिल्यावर जिजाबाई व छत्रपती शिवाजी महाराजांना पुण्यातील लाल महाल येथे आणले गेले. मग इथून पुढे शिवाजी महाराजांनी लहानपणी स्वराज्याची संकल्पना मनात पक्की केली. मग छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणापासून युद्धकला शिकवली गेली. तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या आणि भाला चालवणे असे कठोर प्रशिक्षण झाले. शिवाजी महाराजांच्या शिक्षणासाठी बाजी पासलकर आणि कान्होजी जेधे यासारखे कुशल मावळे शिक्षक म्हणून नेमले गेले. तसेच महाराजांच्या बौद्धिक शिक्षणासाठी मराठी, संस्कृत तसे काही फारसी भाषा बी शिकवल्या गेल्या. मित्रांनो, फारसी ही भाषा त्या काळात प्रशासनाची अधिकृत भाषा होती, त्यामुळे महाराजांना त्याचे प्राथमिक शिक्षण दिले गेले. महाराजांनी राजकारभार, गनिमी कावा, मोक्याचे ठिकाणी किल्ले वसवणे व टिकवणे तसे हेरगिरीचा अभ्यास सुद्धा केला. शिवाजी महाराज लहान वयातच राजकीय चतुराई करणे शिकले.